वडनेर दुमाला गावात शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी रात्री साडेतीन वर्षे आयुष किरण भगत या चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यानंतर त्याला ओढत नेण्यात आलं होतं. रात्रीपासून सुरू असलेल्या शोध मोहिमेनंतर त्याचा मृतदेह रात्री बारा वाजण्याच्या सुमारास गावालगत पाचशे ते सातशे मीटर अंतरावरील उसाच्या मळ्यात आढळून आला. वन विभागाने ड्रोनच्या साहाय्याने व्यापक शोधमोहीम राबवली. या मोहिमेमध्ये उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचे श्वानपथक, गुगल श्वान, स्थानिक लोकप्रतिनिधी, गावकरी, युवक, वनविभागाचे अधिकारी सक्रिय सहभागी होते. या शोधादरम्यान घराच्या मागच्या बाजूला असलेल्या दाराजवळ रक्ताचे डाग, थोड्या अंतरावर मुलाची पॅन्ट आढळून आली. त्यानंतर तातडीनं व्यापक शोधमोहीम हाती घेण्यात आली. या गावात मोहिमेत गावकरी तसेच माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम कोठोळे आदींसह वडनेर गेट, वडनेर गाव, कारगिल गेट, विहित गाव परिसरातील युवकांचा मोठा सहभाग होता. ही घटना घडल्यापासून रात्री उशिरापर्यंत युवक जात्या जात्याने वालदेवी नदी किनार, मळे भाग, ओसाड रानात जीवाची पर्वा न करता आयुषचा शोध घेत होते. मात्र दुर्दैवाने त्याचा मृतदेह हाती लागल्याने परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होते आहे. किरण भगत हे एका खाजगी कंपनीत काम करीत आहेत. त्यांना एक मुलगी आणि आयुष हा मुलगा आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आयुषचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने त्याची लाडकी बहीण कोणाला राखी बांधेल हा प्रश्न डोळ्यात अश्रू आणल्याशिवाय राहत नाही. आयुषचा मृतदेह पाहताच अनेकांच्या डोळ्याच्या पा कडा पाणावल्या. पोलीस पंचनामा करून त्याचा मृतदेह उत्तरीय तपासासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. या दुर्दैवी घटनेचे वडनेर दुमाला परिसरात भीतीचे आणि धक्कादायक वातावरण निर्माण झाले आहे. वाढत्या बिबट्या संख्येच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी वनविभागाकडे ठोस उपाययोजना करण्याची जोरदार मागणी केली. ही घटना घडल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने ड्रोनच्या मदतीने आयुषचा शोध सुरू केला. त्याच्या घरापासून पाचशे ते सातशे फुटावर उसाच्या मळ्यात आयुष आणि बिबट्या असल्याचे संकेत ड्रोनने दिल्यानंतर शोधकार्यातील युवक, वनाधिकारी, पोलीस येथे पोहोचले. त्यावेळी अवघ्या दहा फुटावर बिबट्या असल्याचं ड्रोन चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्याने सगळ्यांना सावध केलं. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.